आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB news.
मुरगूडमधील मतदार यादीतील गंभीर त्रुटीस जबाबदार बीएलओंसह मुख्याधिकारी यांचा भोंगळ कारभार. मुरगूड शहरातील मतदार यादीतील घोळाबाबत मुख्याधिकारी व बीएलओ यांनी जबाबदारी घ्यावी. सर्जेराव भाट, मुरगूड प्रतिनिधी. मुरगूड नगरपरिषदेची सर्व प्रभागांची प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे. या यादीमध्ये अनेक चुका निदर्शनास आलेल्या आहेत. यामध्ये काही मतदारांची नावे गायब होणे, काही नावे दुबार झालेल्या हरकतीत मुख्याधिकारी यांनी हरकती असताना केलेली टंगळामंगळ. मुरगूड शहरात प्रभाग क्रमांक नऊमध्ये तीन मतदारावर हरकती घेतल्या होत्या, पण सीओंनी त्या हरकतींवर तुम्ही बीएलओंना भेटा असे सांगितले. त्याप्रमाणे दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी कागल तहसीलदार ऑफिस येथे निवडणूक निर्णय अधिकारी भेट घेतली असता त्यांनी कोणत्याही व्यक्तीचे भारतातील दोन ठिकाणी मतदार नोंदणी असल्यास हा गंभीर गुन्हा असल्याचे सांगितले. याबाबत तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्था येथे प्रारूप मतदार यादीस आक्षेप नोंदवा, तसेच या यादीतील दुबार मतदार नावे स्थानिक प्रशासन राज्य निवडणूक आयोग अधिसूची सोळानुसार बी एल ओ मार्फत संबंधित मतदारांस नोटीस देऊन अशी नावे कमी करू शकतात, अशी सूचना श्री अनिल अर्जुने यांना दिली. तसेच त्यांनी दुबार मतदार कर्नाटक येथील यमगर्णी या गावात मतदार म्हणून नोंद असल्याचे निदर्शनास आणून दिले. परंतु मुरगुड नगरपालिका सीओंनी प्रारूप मतदार यादीत कोणताही बदल आम्हाला करता येत नसल्याचे उत्तर दिले. मात्र कामचुकार बीएलओंच्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या कामचुकार बीएलओंसह मुख्याधिकाऱ्यांवर याबाबत जबाबदारी घेऊन व नगरपालिकेच्या निवडणुकीपूर्वी सदोष मतदार यादी तात्काळ दुरुस्त करून नवीन मतदार यादी प्रसिद्ध करावी, अशी मागणी मुरगुडचे माजी नगराध्यक्ष दगडू शेणवी व अनिल अर्जुने यांनी केली. यावेळी माजी नगरसेवक अनंत फर्नांडिस, संग्राम साळोखे, नाना डवरी, तानाजी साळोखे आदी उपस्थित होते. मतदार यादीमध्ये दुबार नावे असतील तर मतदार ओळखपत्र आधार कार्डला लिंक करावे, ही नागरिकांची प्रमुख मागणी आहे. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. दिवाळी स्पेशल ऑफर, नक्षत्र वस्त्रदालन, फॅशनचा उत्सव नक्षत्रसोबत. या दिवाळीत उजळवा तुमच्या स्टाईलची दुनिया. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे येथे. किड्स वेअर, लहानग्यांसाठी shirt, jeans, jogger, fancy dress, kurta, co-ord set, one piece, churidar, ghagra, traditional dress, प्रत्येक लुक बनवा festival special. Ladies wear, style आणि सणाची शान.
पैठणी साडी, सिल्क साडी, काठपदर, पार्टीवेअर, नऊवार, kurti, co-ord set, crop top, jeans top, दररोजची स्टाईल आणि सणांची शान एकाच ठिकाणी. मेन्स वेअर, क्लासिक आणि ट्रेंडी दोन्ही. Premium shirts, T shirts, jeans, formal pant, double pocket, night pant, checks collection. सणाचा लुक बनवा आकर्षक आणि स्टायलिश. दिवाळी विशेष ऑफर्स सुरू आहेत. आकर्षक सवलती, नव्या डिझाईन्स, प्रीमियम क्वालिटी. आपल्या प्रियजनांना द्या फॅशनचा सुंदर गिफ्ट. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे. तुमच्या स्टाईलला उजाळा देणारं नक्षत्र.